येवला शहरात पहिल्यांदाच Jai Jijau Farms and Resort, one venue one destination. Pre wedding, लग्न समारंभ, साखरपुडा, गेट टुगेदर, बर्थडे पार्टी व इतर आनंदाचे क्षण साजरे करा आमच्यासोबत. कार्यक्रम तुमचा, व्यवस्था आमची. येवला शहरापासून हाकेच्या अंतरावर Jai Jijau Farms and Resort, Angangaon, taluka Yeola. बुकिंगसाठी प्रत्यक्ष भेट द्या अथवा स्क्रीनवरील नंबरवर आता संपर्क करा. आपले विनीत मधुकर कासार व माणिक देवकर, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला शहरात अनेक भागांमध्ये गढूळ पाण्याचा पुरवठा होत असून यामुळे नागरिक त्रस्त झाले आहे. येवल्यातील मिल्लतनगर भागामध्ये अनेक दिवसांपासून गढूळ पाणी येत असल्यामुळं या भागातील रहिवाशांनी येवला नगरपालिकेवर निषेध मोर्चा काढला होता. येवला नांदगाव रोड येथील मिल्लतनगर भागात परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी अनेक दिवसांपासून नळाला पाणीच येत नसल्यामुळं त्रस्त झाले होते. त्यात गढूळ अस्वच्छ पाणी पुरवठा होत असल्यामुळं लहान मुले व वयोवृद्ध यांच्यामध्ये आजाराचं प्रमाण वाढत आहे. याकडे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष दिले पाहिजे अशी मागणी करण्यात आली आहे. त्यात रमजानचा पवित्र महिना असून या पवित्र महिन्यामध्ये उपवास असल्यानं याकडे प्रामुख्यानं लक्ष देण्याची मागणी करण्यात आली आहे. या प्रसंगी या महिलांनी येवला नगरपालिकेतील स्वच्छता निरीक्षकांना घेराव घातला होता. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
हम मिल्लत नगर में रहते हैं, 25 दिन से पानी आया नहीं है हमारे वहाँ पर मोहल्ले में.
तुम नगर
यहाँ नगर पालिका में हम पानी के वास्ते आए, मैडम को बोलने के वास्ते आए, मैडम को तकरार लेके आए, बोलने के वास्ते आए, हमको पानी भेजो.
मैडम ने क्या बोले तुम्हारे को?
मैडम ने बोले हम आते हैं, इंक्वायरी करते बोले. रमजान का महीना है, हमारा त्योहार है, धूप बहुत लग रही, इतनी धूप आग में हम बच्चे लेके पाव पाव आए, हमारे को पानी छोड़ो.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.